गौराई रेडी होत आहे आहेत आमच्या, तयार होत आहेत गौरी, अजून साड्या वगैरे नेसत आहेत. गणपती बाप्पा आता गेलेत आणायला सासरी आणि ते आता माहेरी येत आहेत. तर अशा अशा पद्धतीने आम्ही त्यांना तयारी करतो. कधी कधी पटकन बसतात, कधी कधी वेळ लागतो. कसे हसायला लागलेत बघा. किती करल तेवढं कमीच आहे कौतुक गौराईचं, आणि किती डेकोरेशन करल ना तेवढं कमीच आहे. तिला किती पण सजवावं, सजूच वाटते, खूप खूप छान वाटते, इतकं छान वाटते ना. तुम्ही हार महाग करा, फुलं महाग करा, काही करा, पण आम्ही गौराई इतकी छान सजवतो ना मन लावून, कारण तीच आम्हाला देते ना भरपूर. गौराई खूप छान वाटते गौराई घरी आल्यानंतर. आमचे तीन दिवस कसे जातात कळत नाही. पहिला दिवस सजवायचा, दुसरा दिवस ती जेवती, तिसऱ्या दिवशी संध्याकाळी तर जाती. अडीच दिवसच असते ती. गणपती बसलाय आपला मध्ये. दरवर्षी त्याला एक दागिना आणतोय, काहीतरी नवीन नवीन छोटं छोटंसं आपलं तोच देतो आपल्याला, पण त्याच्यासाठी आणायला पाहिजे ना आपण. प्रत्येक ठिकाणी असं पिनअप वगैरे करून साडी वगैरे बसवून, जमलं तर नवीन साड्या आणतो. कधी कधी असते आहेर वगैरे तशीच नवीन ठेवतो, कधी कधी नवीन साड्या आणतो, जसं जमेल तसं. तिला जर न नेसायचे असं तर नवीन बरोबर ते नवीन घेऊनच येते, असं असतं. तिची छोटे छोटे बाळ पण आले आहे तिच्यासोबत आणि त्यांना पण.